कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात कोवाड परिसरात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या S B I A T एमवर मोठा दरोडा पडल्याची घटना समोर आली आहे. चोरट्यांनी ए टी एम फोडून तब्बल अठरा लाख सत्याहत्तर हजार तीनशे रुपयांची रोकड लंपास केली आहे. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. चोरट्यांनी मध्यरात्री ए टी एम फोडून रोकड पळवल्यानंतर भरधाव वेगानं वाहनातून पलायन केलं. चोरट्यांना पकडण्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी बॅरिगेट लावून नाकाबंदी केली होती. मात्र चोरट्यांनी ती नाकाबंदीही उडवली. या घटनेनंतर पोलिसांनी चोरट्यांच्या चारचाकी वाहनाचा पाठलाग केला. या पाठलागादरम्यान पोलिसांनी चोरट्यांच्या गाड्यांना जोरदार धडक बसली. मात्र चोरट्यांनी आपली कार सोडून रोकड घेऊन पळ काढला. चोरट्यांचा माग राजस्थानपर्यंत चोरी करणारे चोरटे राजस्थानमधील असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. कोल्हापूर पोलिसांच्या क्राईम ब्रँचच्या पथकानं या चोरट्यांचा माग घेण्यासाठी राजस्थानला रवाना झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनं चंदगडमधील नागरिक भयभीत झाले असून सुरक्षा व्यवस्थेबाबत चिंता व्यक्त करतायत. बँक आणि एटीएमच्या सुरक्षिततेसाठी कडक उपाययोजना करण्याची मागणी होते. चंदगड पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून चोरीसाठी वापरलेल्या वाहनासह सर्व पुरावे गोळा केले आहेत. कोवाडमधील ही चोरीची घटना स्थानिक आणि राज्य पातळीवर चर्चेचा विषय ठरली आहे. दरोडेखोरांना लवकरात लवकर पकडण्यासाठी पोलिसांकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.